संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने आयुर्वेदिक दवाखानासमोर सार्वजनिक शौचालय गणेशवाडी पंचवटी येथे धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या फोटोवर प्रतिकात्मक मूत्र विसर्जन आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी शौचालय आणि मूत्रालयामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे पोस्टर्स लावून मूत्रालयात ये जा करणाऱ्या लोकांनी मूत्र विसर्जन करून तीव्र निषेध नोंदवला. मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा, एवढ्या निष्ठुरपणे वेदनादायी मारहाण करून सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे हाल केले आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणालाही पाठीशी न घालता धनंजय मुंडे यांच्यावर सह आरोपी करून कठोर कारवाई करून पीडित देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा या मागणीकरिता प्राथमिक स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्र शासन धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या विरोधात आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आले.
काय मागणी, काय आंदोलन केलं?
आम्ही ज्या क्रूरतेने संतोष देशमुख यांची हत्या कर- करण्यात आली, त्यांच्यावर मूत्रविसर्जन करण्यात आलं, त्यांच्या अ, शरीरावर व वळ उमटोस तर मारण्यात आलं, अशा वाल्मिक कराड आणि ज्यांच्या सांगण्यावरून झालं धनंजय मुंडे यांचे पोस्टर आम्ही अ, मूत्रालयामध्ये लावून त्याच्यावर मूत्रविसर्जन असं आंदोलन अ, केलंय आणि याच्यामध्ये धनंजय मुंडेंना सह आरोपी करा आणि लवकरात लवकर अ, ही केस चालवून सदर आरोपींना फाशीची शिक्षा होण्यात अ, या करण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन केलं.
आपण डिसिप्लिन असणारे मुख्यमंत्री आहात अशी तुमची ओळख आहे. तुम्ही विरोधी पक्षनेते होता त्यावेळेला जनतेचे प्रश्न ताकदीने मांडू शकत होता. आज तुम्ही मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री सुद्धा आहात. तुम्ही या धन्या मुंडेला शासन केलं पाहिजे, कठोर शासन केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. याच्यामध्ये त्याला सहआरोपी केलं पाहिजे. एक फडणवीसांना, गृहमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती करतोय का साहेब, हे प्रातिनिधिक स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्रभर चालू अस- चालू राहतील, पण त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळण्याकरता या धन्या मुंडेला सहआरोपी केलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
आंदोलनावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामन नाना वाघ, नितीन रोठे पाटील, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, उपजिल्हा प्रमुख विकी गायधनी, उपजिल्हा प्रमुख बळी खडवंजे, नितीन काळे, निलेश गायकवाड, राकेश जगताप, प्रेम भालेराव, वैभव पवार, अक्षय आठवले, महेंद्र बेहरे, गणेश पाटील, संतोष बोके, लकी बावस्कर, रवी ननावरे, सागर पाटील इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.